Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. तर योगिनी मॅडमचा आजचा आहे दुसरा पेपर, तो म्हणजे इंग्लिशचा. बाबू कसा गेला पेपर?
मस्त गेला.
मस्त गेला. तर चला आता योगिनी मॅडम तर पेपर देऊन आली आहे, पण मला तिच्यासाठी ना मेन गोष्ट, मी काल ना दादरला गेलेली होती आणि येताना मी बारीक मेथी आणि मोठी मेथी पण घेऊन आली. तर मेथीचे पराठे योगिनीला नेत्राला खूप आवडतात, ते पण गरम गरम. तर मी पीठ मळून ठेवलं आहे, तर आता दोघींना देते, कारण दोघींनी नाश्ता काहीच केला नाही आहे. फक्त योगिनीने दूध आणि नेत्राने चाय बिस्किट तर खाल्लं असेल. तर बोलली चला दोन तीन म्हणजे दोन तीन असे पराठे खाल्ले ना तर त्यांचं पोट भर. सॉस आणि पराठा कसं लागतं बघूया. हम्म, का? चला आता पराठा खाऊन घेते. आज दुपारच्या जेवणाला पराठा आणि सॉसच बनवलाय. तर वाजले आता घड्याळात एक आणि पटापट खाऊन घेते, मग बाकीचे काम आहे ते आवरून घेते, नंतर भेटते. बघा टाकीच्या वरती केवढी घाण होती. ते एवढं आम्ही नाही साफ करू शकत, कारण माझं स्वतःचं घर नाही आहे. मी मला जमेल तेवढं मी साफ करते. ते फायबरच्या इथे पण पुरा फोडणी देते ना, त्याचा ऑइली चिकट चिकट झालं ते. आणि असा एक पेपर टाकलेला होता इथे, इथे मी स्वतःहून पेपर टाकलेला होता. म्हणजे ही बघा पेपर झाला घाण आणि जागा एवढी स्वच्छ राहिली.
कचरा खाली होते. तू या साईडला ये आता. किती वेळ ते सिमेंट हे झालंय, फुगलंय पुरा. शी यार, दिसतंय का? अजून एकदा तसंच करते. इथे तर निघत नाही. आता मी व्यवस्थित टाकीचं ना पुसून घेतलं आणि इकडचं पण घेतलं पुसून. आता इथे ना मी असं मेनकापडसारखं नाहीतर गोणी टाकणार आहे, कारण या लादीवर आधी मी मेनकापड टाकलेला होता ना, तो पुरा घाण झालाय. इथे व्यवस्थित घालून घेणार आहे. आणि हे पण मी थोडं थोडं पुसून घेतलं, छान वाटतं आता. आणि मी टाकीचं टाकी ना अशी बाहेर ना पुसून घेतली, म्हणजे किती छान वाटते बघा. इथनं पण पुसली.
पण मला आता टाईम नाही त्यांच्याच बरं जायला, कारण मी हा रोंबाट काढलाय. तर चला आता मिस्टर गेले येऊन आणि ते म्हणत होते मला चल करून दादरला जाऊया करून, पण मी ना इथे हा सर्व पसारा काढलाय बघा एवढा. तर मी बोलले थांबा जरा हा आवरून होऊन दे, पण त्यांना घाई, ते म्हणेल नाही मला काम आहे मग मी जातो. मी ठीक आहे मग आपण संध्याकाळी जाऊया. तर ह्या सर्व थैल्या तुम्हाला दाखवते. त्या थैल्या आहे ना, तेव्हा आम्ही रूम खाली करतो ना तेव्हा आम्हाला ह्या थैल्या लागतात सर्व, ह्या मोठ्या मोठ्या थैल्या ह्या सर्व. तर मी ना दोन तीन थैल्यांमध्ये ह्या थैल्या भरून ठेवलेल्या. आता एका एका थै म्हणजे आता एकत्र करून भरून ठेवते. आणि फक्त हे आमचं नाही, हे रूमवालीच आहे. इथे कोपऱ्यात ना बघा एवढी जिन्याच्या ह्या कोपऱ्यामध्ये अशी जागा खाली आहे आणि तिथे मी तेव थैल्या ठेवते. आता मी हे साफ करून घेणार आहे. लाईट लावू काय मग? तर चला आधी मी झाडून घेतला, तर मी बोलले अजून एकदा झाडून घेते. हा पसारा उचलते. या बघा एवढ्या मोठ्या मोठ्या थैल्या आम्हाला लागतात, कारण तेव्हा आमची रूम खाली होते ना. एवढ्या मोठ्या थैल्या बघा, याच्यात योगिनी पण बसेल ना योगिनी. ही एक मोठी थैली बघा, सर्व थैल्या पण फाटल्या अर्ध्या अर्ध्या सामान नेऊन नेऊन. तर थैल्या मी ना मोठ्या मोठ्या थैल्या अलग करते. तर चला आता हे आहे ना व्हाईटवाली थैली, ती आमची नाही आहे, ती रूमवाल्याची. त्यामुळे मी इथे तर व्यवस्थित सर्व स्वच्छ करून घेतलं आहे. आणि इथे मी ना माझ्याकडे असा मेन कापड होता तो तो मी घातला आहे. आता या थैलीमध्ये मोठ्या मोठ्या थैल्या आहे, परत त्या थैलीमध्ये पण मोठ्या मोठ्या थैल्या आहे, तर ते आतमध्ये ठेवून देते. इथे कोपऱ्यात ना मी पिचकारी ठेवले आणि इथे ह्या दोन थैल्यामध्ये आमच्या तेव्हा आम्ही रूम खाली करू ना तेव्हा ह्या थैल्यांचा उपयोग होईल, तर मी अशात ठेवून दिले.
ही मोठी परात आहे, मला माझ्या चुलत मामाने अंदन म्हणून दिलेलं. पण ही परात ठेवून ठेवून ना थोडंफार जंग आलं आहे आणि इथे अशी कॅच म्हणजे चीर पडली आहे. आणि ही परात मी वापरत पण नाही, तर मला ही परात ना चेंज करायची आहे. आणि दुसरी एक परात आहे ती म्हणजे ही आईने दिलेली ही परात आहे. तर ही परात चांगली आहे, ही परात आणि मजबूत पण आहे, त्यामुळे ही परात मी ठेवणार आहे. ती आता उपयोगी पडेलच बाप्पाच्या दिवशी. तर ही एक परात आणि हे टोप डबे आहे, डबे जर्मरचे. तर बघा हे असे डबे झाले. तर किती माझ्या लग्नाला किती सोळा वर्ष झाले, तसे डबे चांगले आहे. पण माझा एक पर्सनल असं म्हणणं आहे की मला स्टीलचे डबे घ्यायचे, त्यामुळे मी हे डबे पण चेंज करते. तर एक आणि हा एक आहे तो दोन. आणि हा इडलीचा भांडा मी गेल्या माझ्या ब्लॉगमध्ये म्हणजे आधी पण मी ब्लॉग केलेला होता, त्याच्यात मी हा इडलीचा भांडा तुम्हाला दाखवलेला होता. पण मला नाही पाहिजे हा इडलीचा भांडा. हा एक इडलीचा भांडा आणि हे दोन डबे, अजून एक डबा आहे त्याच्यात तांदूळ आहे. हे असे डबे मी खाली केले, ते डबे मला चेंज करून मला स्टीलचे डबे घ्यायचे, ते म्हणजे तीन डबे घ्यायचे. बघूया आता मिस्टर येतील आणि मला घेऊन जातील तेव्हा मी घेईल ना. नुसतं मी आता काढून ठेवते म्हणजे ते आल्यावर समजेल. अजून त्या दिवशी मी पित्तलची भांडी काढलेली माहिती, ती पण मला चेंज करायची. आता हे असे भांडे मग वापरत नाही, मग त्यांना बघा ते ते वापरत नाही ना, आणि याची गरजच पडत नाही मेन गोष्ट. इथे पण चीर पडले बघ, दाखवू इथे दिसते, हे बघ इथे चीर पडली. हां काढून घेते. आणि मात्र माझा सूप बघा मी असं व्यवस्थित ठेवते, गौरी पूजनच्या दिवशी मला लागतो गौरी पूजायला. हे सूप असं मी व्यवस्थित ठेवून दिलं, ते आता लागेलच बस. आणि आता तसं काढलंय तसं व्यवस्थित ठेवते, ते लागणार आहे तेच काढून घेते बा. तर चला आता सव्वा दहा वाजले रात्रीचे. कामं झाल्या झाल्या सर्वात पहिला आधी मी आंघोळ करून घेतली, कारण गणपती बाप्पा यायच्या आधी मी बोलले थोडे थोडे म्हणजे थोड्या थोड्या ठिकाणी तिथे तिथे घाण आहे ते साफ करून घेऊया. तसं आज जिन्याच्या खालचं भाग होतं, थोडंसंच होतं, पण त्याला पण मला खूप टाईम लागला स्वच्छ करायला. टाकीच्या वरचं होतं ते पण स्वच्छ करून घेतलं आणि भांडी काढली आहे थैली भरून. पण आज मला खरंच खूप कंटाळा आला जायला. मिस्टर आलेले होते वेळेवर, पण मला कंटाळा आला म्हणून मी बोलली नको करून. दुसरी गोष्ट म्हणजे स्वयंपाक करायचा होता, परत मी दादरला जाऊन स्वयंपाक म्हणजे कधी जाऊ कधी येऊ आणि कधी करू जेवण, त्यासाठी मला कंटाळा आला आणि मी बोलली नको करून. तर चला आता जेवणाला बनवलं मी मटकीची उसल आणि भाकरी. आणि हे आहे मटकीची उसल, कारण ना मी आदल्या दिवशी मटकी भिजत घातलेली होती आणि मग मस्तपैकी पुरा रात्रभर आणि आजचा पुरा अर्धा दिवस मटकीला छानपैकी मोड आले. आणि मी बोलली चला आज झणझणीत मटकीची उसल बनवूया. त्याच्यात ना फरसाण पाहिजे होता, खूप सुंदर छान लागलं असतं. आणि कांदा पाहिजे होता. आणि आमची ही भाकरी केली मी छोटीशी. चला जेवूया आता. आणि आता जेवून घेते आणि ब्लॉग इथे सेंड करते, कारण मी खूप थकली आहे. कामं झाल्या झाल्या मग तसंच घरातलं स्वयंपाक करून घेतलं आणि आता जेवून घेतले. तर चला इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले. चला बाय बाय.